गोरेगाव पश्चिम येथील प्रभाग क्रमांक 56 येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्यासोबत स्थानिक शाखा प्रमुख पिंटादादा आहेत. पिंटादादा, काय माहिती देशाल, कशा प्रकारे आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं?
हे रक्तदान शिबिराचं आयोजन दरवर्षी शिवसेना शाखा प्रमुख या नात्यानं आणि शाखेच्या वतीनं केलं जातं. या रक्तदान शिबिराला प्रमुख मार्गदर्शन आणि सहकार्य हे पूर्णपणे शिवसेना नेते माजी मंत्री गोरेगावचे कुटुंब प्रमुख सुभाष देसाई साहेबांचं असतं. मीनाताई ठाकरे रक्तपेढी म्हणून ही रक्तपेढी रक्तदात्यांचं रक्त संकलित करते. त्यांचा फॉलोअप आणि त्यांच्या वतीनं त्या रक्तपेढीच्या वतीनं जी जनसेवा केली जाते ती बघूनच रक्तदाते आकर्षित होऊन इथे दरवर्षी रक्तदान करतात. आणि कमीत कमी मी शाखाप्रमुख झाल्यापासून 2015ला मी शाखाप्रमुख झालो, त्यात 2025 सातत्याने 10 वर्ष आम्ही रक्तदान शिबिर शाखेच्या माध्यमातून करतो. त्यात माझ्या सहकारी लक्ष्मीताई भाटिया यांचासुद्धा सहकार्य असतं. त्याचबरोबर हे या शाळेचे ट्रस्टी सन्माननीय अनिल देसाई साहेब यांचंसुद्धा योगदान असतं. आणि प्रामुख्याने जो आग्रह असतो तो या रक्तपेढीचे सर्वेसर्वा जे सुभाष देसाई साहेबांच्या मार्गदर्शनाने काम करतात ते रमेश इसवलकर साहेब यांचासुद्धा आग्रह असतो. या माध्यमातून रक्तदात्यांचं प्रोत्साहन उत्साह असतो, म्हणूनच आम्ही हे रक्तदान कार्य करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं मी सर्व रक्तदात्यांच्या आपल्या वतीनं आभार मानतो.
साधारण किती रक्तदाते या ठिकाणी आले आणि त्यांनी रक्तदान केलं?
आणि आता साधारण 220च्या आसपास रक्तदाते आलेले आहेत, त्याच्यातले 210च्या आसपास रक्तदान झालेलं आहे.
आपल्यासोबत पक्षाचे पदाधिकारी सुधाकर देसाई. देसाई साहेब, काय माहिती द्याल आजच्या रक्तदान शिबिरावर?
जय महाराष्ट्र. आता शाखा प्रमुखांनी सांगितलं, गेली 10 वर्षे सातत्याने रक्तदान शिबिर ते लोक आयोजित करतात आणि मला वाटतं गोरेगावमध्ये पिंट्या आणि त्यानंतर दिनेश राव जास्तीत जास्त रक्तसंचलन करण्यामध्ये ह्या दोन्ही शाखा फार अग्रेसर असतात आणि प्रत्येक वर्षी 200 250 200 250 बाटल्या रक्त देतात. रक्तदान सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि हे दान करण्याचा सहकार्य यांना मोका मिळतो. त्यामुळे ही एक सेवा आपल्या गोरेगावमध्ये फार मोठी सेवा अशी मानली जाते, कारण आपल्या गोरेगावातच मीनाताई ठाकरे रक्तपेढी आहे. सुभाष देसाईच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शाखेच्या साथी शाखेच्या वतीने प्रतिवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केलं जातं आणि ह्या सेवेला जे सगळे हातभार लावतात त्या सर्वांना मी सर्वांचं हार्दिक आभार मानतो आणि अशी सेवा प्रत्येक नागरिकांनी करत राहावं अशी माझी मनोमनी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देसाई साहेब, काय माहिती?
भाटिया, भाटिया.
लक्ष्मीजी
भाटिया मॅडम बोला.
शाखा क्रमांक 56चे शाखा प्रमुख श्री सुबोध गडदे हे सातत्याने गेली कित्येक वर्ष एक सुंदर असं रक्तदान शिबिर आयोजित करतात. त्याच्यामध्ये त्यांचे सर्व उपशाखा प्रमुख जे पुरुष आहेत, गटप्रमुख आहेत आणि अन्य सहकारी आहेत, त्यांचं अत्यंत चांगलं सहकार्य असतं. गेल्या या रक्तदान शिबिराच्या आधी 333 बाटल्यांचा विक्रम त्यांनी केला होता. त्यामुळे गोरेगावमध्ये सगळ्यात मोठं रक्तदान शिबिर हे शाखा क्रमांक 56च्या वतीने आमच्या सहकाऱ्यांकडनं आयोजित केलं जातं. त्याच्यामध्ये आमच्या सर्वच सहकाऱ्यांचं सहकार्य असतं. माननीय शिवसेना नेते सुभाष देसाई साहेब यांचे आशीर्वाद असतात, म्हणूनच आम्ही एवढा सुंदर कार्यक्रम आमच्या शाखेच्या वतीने करतो. एवढंच सांगते आणि त्याला परत शुभेच्छा देते की पुढे पण त्यांनी असेच रक्तदान शिबिर चांगल्या पद्धतीने आयोजित करावेत.
धन्यवाद.